काय खूप गोष्ट म्हणजे आज पत्रकार आपण या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यामागायला एकच कारण होतं की लातूरकरांची खूप दिवसाचे स्वप्न होतं की लातूरला सहकार भवन व्हावं दे। त्या आता त्याला मंजुरी मिळालेली आहे आणि ते सांगण्यासाठी आपण या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे आपल्याकडे सर आपल्या डिपार्टमेंटची जागा होती त्या जागेमध्ये लातूरच्या सहकार भवनाची जे काही ऑफिसेस आहेत आकडा ऑफिसेस आहेत अडीच एकर जागा आपण त्या डिपार्टमेंटने दिलेली आम्हाला आणि त्याच्यामध्ये पंचवीस कोटी रुपयाचं आपल्याला अकरा ऑफिस त्याच्यामध्ये हॉल रेस्ट हाऊस कॅन्टीन या सगळ्या गोष्टीची पूर्तता आपण केली ती सगळ्यांसाठी आपण पत्रकार पर परिषद केलेली आहे काय म्हणायचे सरकार मंत्री झाले पण काही काय मिळाले त्यांची तोंड बंद झालीच का त्यांच्यामुळे नाही आपली घर केला उद्घाटन कधी होणार आहे आचारसंहिता संपल्या बरोबर आपल्याला आपण पाहुणे पालकमंत्री घेऊन अजून मिळाला चांगला पाहुण्या तर घेऊन आता आचारसंहिता असल्यामुळे थांबणार आहे आपण तो आम्ही आचारसंहिता झाल्याबरोबर चार विषयामध्ये घेऊन एक वर्ष पूर्ण करून देऊ दादा उपस्थित राहतील का आपण प्रयत्न करू काय महाराष्ट्र अजित पवार गट हा स्वबळावर अनेक ठिकाणी लढतोय लातूर जिल्ह्याची काय परिस्थिती नाही आमच्याकडे असं ठरलेलंच आहे की आम्हाला माहिती म्हणून लढवायची आणि जिथं कुठं गरज वाटली तिथं जर होईना गेली मैत्री पुन्हा लढत करणार पण आम्ही एकत्र लढलमध्ये भाजपने जाहीर केलं हे जाहीर करणारे कोण आहेत चाकूरमध्ये बोलले कोणतरी त्यांचा अधिकार नाही कोण हे नेत्याने अगला पाटील अध्यक्ष आहे त्यांनी बोललो त्याला काहीतरी झाले नाही कुठलाही उठला आम्ही सोडणार लढणार जमणार बोलला असं नाही म्हणा आणि आम्ही माहितीमध्येच लढणार आहोत